तारामाऊली सामाजिक संस्थेच्या वतीने आमदार संजय केळकर यांच्या संकल्पनेतून भाजपाचे ज्येष्ठ माजी नगरसेवक भरत चव्हाण व भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार भरत चव्हाण यांच्या पुढाकाराने बुद्ध पौर्णिमेनिमित्त ठाण्यातील कोपरी पूर्व परिसरातील आनंद टॉकीज येथे आता थांबायचे नाय या चित्रपटाचे मोफत स्क्रीनिंग आयोजित करण्यात आले होते. कोपरी पूर्व परिसरातील सर्व सफाई कामगार, तारामाऊली सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकाऱ्यांसाठी या मोफत चित्रपटाचे आयोजन करण्यात आले होते. आता थांबायचे नाय हा चित्रपट मुंबई महापालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांच्या आयुष्यावर आधारित आहे, जी एक सत्य घटना आहे. या चित्रपटात कामगारांच्या जीवनातील अडचणी, संघर्ष आणि जिद्दीने यश मिळवण्याची कथा दर्शवली आहे. हा चित्रपट एक प्रेरणादायी कथा आहे, जो दर्शकांना जीवनात येणाऱ्या अडचणीवर मात करण्यासाठी प्रेरित करतो. याच उद्देशाने या मोफत स्क्रीनिंगचे आयोजन करण्यात आले होते. तर बुद्ध पौर्णिमेनिमित्त भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्पार्पण करून मानवंदना देण्यात आली. या कार्यक्रमाला आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, भाजपाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष SanjayWaghule, माजी नगरसेवक भरत चव्हाण, भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार भरत चव्हाण, तारामाऊली सामाजिक संस्थेच्या संस्थापिका भावना चव्हाण, सोनल चव्हाण तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभागातील सफाई कामगार तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कोपरीच्या आनंद थिएटरमध्ये भारतीय जनता पार्टी, तारामाऊली संस्था, भरत चव्हाण, ओंकार चव्हाण या सगळ्यांच्या पुढाकाराने अतिशय चांगलं कामगारांवरचा चित्रपट या ठिकाणी त्यांच्याकरता दाखवला जातो आहे. कामगार हा आमचा कणा आहे. विकासाचा जर कणा कोण असेल तर कामगार आहे. आणि आता थांबायचं नाही हा या चित्रपटाचं नाव आहे. कामगारांच्या सन्मानासाठी, कामगारांच्या सुरक्षेसाठी आणि कामगारांच्या न्याय्य हक्कासाठी आम्ही सातत्याने लढतो आहोत. आज ठाणे शहरामधल्या कामगारांना विशेष रूपाने, मग ते महापालिकेतले कामगार असतील किंवा अन्य क्षेत्रातले असंघटित कामगार असतील, यांना या चित्रपटासाठी आम्ही बोलवलेलं आहे. आणि पुढच्या काळामध्ये देखील त्यांच्या सुरक्षा, सन्मान आणि आवश्यक तो न्याय त्यांना प्रदान करण्यासाठी आम्ही त्यांच्याबरोबर राहणार आहोत, कामगार मित्र म्हणून राहणार आहोत. आधीही त्यांच्याकरता आम्ही पुढाकार घेऊन अनेक गोष्टी ज्या आहेत, अनेक कामगारांचे प्रश्न हे मांडून ते सोडवलेले देखील आहे. पण आज या चित्रपटाच्या माध्यमातून देखील एक चांगली प्रेरणा मिळेल की हा राज्य जे आहे ते कष्टकऱ्यांचं आहे. राज्यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली जे राज्य चाललं आहे ते राज्याची ही घोषणाच आहे की आता महाराष्ट्र थांबणार नाही.
आणि त्याच्यामुळे कामगार असो, शेतकरी असो, शेतमजूर असो, मध्यमवर्गीय असो, महिला असो, तरुण असो, वृद्ध असो, या सगळ्यांना घेऊन महाराष्ट्र पुढे जाणार आहे. तसंच कामगारांच्या दृष्टीने देखील हा विकासाचा जो पाया आहे, कष्टकरी आहे, त्याच्या देखील हिताचं काम जे आहे ते पुढच्या काळामध्ये आम्ही देखील करण्याकरता कटिबद्ध राहू.
आज भरतजी चव्हाण आणि ओंकारजी चव्हाण यांच्या पुढाकाराने या इकडे महापालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी आता थांबायचं नाही या चित्रपटाचा शो आयोजित केला आहे. अतिशय उत्तम पद्धतीचं चित्रपट या इकडे बनवलं आहे आणि खऱ्या अर्थाने जो श्रमिक आहे त्याच्या दृष्टिकोनाने एक चांगला चित्रपट हे चित्रपट बनवणाऱ्यांनी बनवला आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच समाजामध्ये एक चांगला संदेश जावा या दृष्टिकोनाने या दोघांनीही या इकडे कोपरीमध्ये या भागाचा या शोचं आयोजन केलेलं आहे. आणि जसं मगाशी केळकर साहेब म्हटले की फडणवीस साहेबांनी आता महाराष्ट्र थांबणार नाही आणि ज्या पद्धतीने पूर्ण राज्यामध्ये माननीय फडणवीस साहेबांनी 100 दिवसाचा सर्व अधिकाऱ्यांना एक टार्गेट दिला होता, त्या दृष्टिकोनाने याच्यामध्ये योगदान हे शेवटच्या घटकापर्यंतचं सगळ्यांचं असलं पाहिजे. या दृष्टिकोनाने या चित्रपटाच्या माध्यमाने त्यांना प्रेरणा भेटावी हा या कार्यक्रमाच्या आयोजनाचा मुख्य उद्देश आहे असं मला वाटतं.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नगरसेवक भरत चव्हाण आणि भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे प्रदेशाचे उपाध्यक्ष ओमकार चव्हाण तसेच तारामाऊली सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने महानगरपालिकेच्या सफाई कर्मचारी असतील, असंघटित कामगार असतील, त्यांच्याकरता आत्ता थांबायचं नाही या चित्रपटाचं आयोजन केलेलं आहे. आज योगायोगाने आज एक चांगला दिवस आहे, आज बुद्ध पौर्णिमा आहे, त्यानिमित्ताने सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि हा चित्रपट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होईल. केळकर साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की सफाई कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न या ठिकाणी विधान परिषदेमध्ये डावखरे साहेब आहेत, केळकर साहेब आहेत, विधानसभेमध्ये ठाण्यातल्या महापालिकेतल्या सफाई कर्मचाऱ्यांचे मग त्यांचे वारस हक्क असतील, अनुकंप तत्वाच्या नोकऱ्या असतील, त्यांना मिळणाऱ्या सदनिका घरं असतील, असे अनेक प्रश्न भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विधान परिषद आणि विधानसभेमध्ये मांडून आमच्या ह्या दोन्ही आमदारांनी सोडवलेले आहेत. आणि त्यामुळे एक आजच्या दिवशी बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने ठाण्यातील हजेरी शेडवर जे कामगार काम करतात त्यांच्यासाठी या शोचं आयोजन भरत चव्हाण आणि ओमकार चव्हाण यांनी केलेलं आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहे.
आज बघायला गेलं तर आज शांतीचा जो संदेश देणारे, अहिंसाचे जे संदेश देणारे गौतम बुद्ध आज बुद्ध पौर्णिमाच्या निमित्त आणि संजयजी केळकर साहेब संकल्पनेतून आणि निरंजन डावखरे वाघुले साहेब यांच्या माध्यमातून तारामाऊली सामाजिक सेवा संस्था, आमचे ते ओमकार चव्हाण असो, भावना चव्हाण असो, ते आमचे मोरे असो या दत्ता घुगे असो, यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने आज हा कार्यक्रम आयोजित केला गेला. बघायला गेलं तर आता थांबायचं नाही हा चित्रपट बघायला गेलं तर आमच्या कामगारांचा प्रश्न आहे आणि कामगाराचे प्रश्न जसं वाघुले यांनी सांगितलं की संजय केळकर साहेब असो, निरंजन डावखरे साहेब असो, यांच्या माध्यमातून सर्व अधिवेशनमध्ये वारंवार विषय उचलले आहे आणि फक्त SC STसाठी वारसाचा हक्क न ठेवता त्यांनी ओपनसाठी बी प्रयत्न केलेत. मग त्यांचा घराचा प्रश्न असो, त्यांचा PFचा असो. आणि ह्या पिक्चरमध्ये जे दाखवलं गेलं आहे, जे आता आपण बघतो, जी मी माहिती घेतली त्यामध्ये जो कामगार आहे तो जो आहे त्यांनी शिक्षण घेऊन परत त्यांनी हे केली आणि असे प्रयत्न पहिले बी कामगार झालेत आपल्याकडं की ज्यांनी 10वीची परीक्षा देऊन 12वीचे एस झालेत, काही प्रभारी झालेत. तर त्या अशा कामगाराला हे पिक्चर बघण्यासाठी आम्ही लोकांनी सर्वांनी प्रयत्न केले की त्यांना दाखवावा आणि हा मोफत शो ठेवण्यासाठी हा उद्देश आमचा तारामाऊली सामाजिक संस्थेचा होता, भारतीय जनता पार्टीचा होता. बघायला गेलं तर आज आपण मराठी कलावंत असो या मराठी चित्रपट असो, बरेच पिक्चर आज म्हणजे देशोधडीला लागलेत, पिक्चरला लोक जायत नाही. माझं एक ह्या उद्देशातून संस्था काही असतील त्यांना एक विनंती आहे की आपण बी हे पिक्चर असे लावावे की जेणेकरून मराठी कलावंतांना त्याच्यात अजून जीवदान भेटेल, पिक्चराला जीवदान. नाही तर लोक आज हिंदी पिक्चरला जास्त हे देतात, प्राधान्य देतात, नाटकाला प्राधान्य देतात, पण मराठी कलावंतांना आज एवढा चांगले स्टार आहे, भरत जाधव आहे, सिद्धार्थ जाधव आहे, रोहिणी हट्टंगडी आहेत, असे बरेच कलावंत आहेत की त्यांनी हा पिक्चर केला आहे. आणि त्यांचं खरंच मी तारामाऊली सामाजिक संस्थेची जी टीम आहेत, भावना चव्हाण आहे आणि ओंकार चव्हाण यांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो.
मौली सामाजिक सेवा संस्था ज्येष्ठ नगरसेवक भरत चव्हाण साहेब यांच्या वतीने आपल्या केळकर साहेब असतील, निरंजन डावखरे साहेब असतील, SanjayWaghule साहेब असतील, यांच्या नेतृत्वामध्ये हे जे आम्ही आयोजन केलं होतं याच्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद हे कामगारांचा आम्हाला लाभलं आहे. याच्यामध्ये आज जसं देवेंद्र फडणवीस साहेब बोलतात महाराष्ट्रात थांबणार नाही, तसं ठाण्यामध्ये हे सर्व असंघटित कामगारांचे प्रश्न जे सोडवायचं काम आहे ते इकडे कुठे थांबणार नाही आहे आणि हे लवकरात लवकरच आम्ही सोडवण्याचे सगळे जे आहेत त्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, कचरा वेचक महिलांचे प्रश्न असतील, ते सर्व प्रश्न आम्ही या ठिकाणी सोडवणार आहोत. आज तर मोफत आयोजन केलं आहे, याच्या पुढे देखील आम्ही असे कार्यक्रम या जून महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये आयोजन करणार आहोत. लोकउपयोगी कार्यक्रम आम्ही आयोजन करणार आहोत. तर तुम्ही पुढे आपण सर्व अंत्योदयपर्यंत या लोकांपर्यंत आपण पोचलो पाहिजे, हा भारतीय जनता पक्षाचा संघटनेचा हा उद्देश आहे. याच्यामध्ये आम्ही पुरेपूर त्यांना सहकार्य करणार आहोत. धन्यवाद.